योगेश झुरुंगे जिल्हा परिषद निवडणूक लढणार का?
100% योगेश झुरुंगे जिल्हा परिषद निवडणूक लढणार.
योगेश झुरुंगे यांची भूमिका काय असणार?
योगेश झुरुंगेंची भूमिका पत्रकार साहेबांनी जी मांडली, जी विचारली, त्यामध्ये जनतेसाठी ही निवडणूक लढायची. त्यामुळे योगेश झुरुंगे परत एकदा सांगतो की 100% निवडणूक लढणार.
उद्या प्रदीप कंद यांनी सांगितलं की योगेश झुरुंगे तुम्ही माघार घ्या, तुम्हाला उद्या दुसरं पद दिलं जाईल. यावेळेस त्यांची भूमिका काय असेल?
नेत्यांनी नेत्यांची भूमिका मांडलेली. मला लोकशाहीमध्ये जो अधिकार आहे त्या लोकशाहीचा उपयोग करून मी या निवडणुकीला सामोरे जाणार.
तर तुम्हाला निवडणूक का लढायची?
ह्या जिल्हा परिषद पंचायत समिती गटामध्ये जी निवडणुकीचा रचना घडली त्या रचनेचा अभ्यास मी थोडाफार केलाय. त्या तिथं शैक्षणिक दृष्टिकोनातून व वैद्यकीय दृष्टिकोनातून ज्या गोष्टींची गरज आहे त्या गोष्टींसाठी व जे युवक व युवती जे शिक्षणापासून वंचित राहणार आहेत आणि त्यांना ज्या भाषेच्या भविष्यामध्ये ज्या भाषेसाठी शहरामध्ये जाऊन नवीन नवीन क्लासेस व नवीन क्लासेसच्या माध्यमातून जी भाषा शिकायची ती भाषा मी जिल्हा परिषद गटामध्ये जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर त्या भाषेचा जे काही गोष्टी लागणार आहेत त्याची पूर्तता करून आपला जो शेतकरी कुटुंबातला जो मुलगा आहे त्या मुलाला सगळ्या गोष्टीची पूर्तता, भाषेची पूर्तता करून विविध देशामध्ये सुरुवातीला एक प्रश्न असा उपस्थित करतो की आपल्या ग्रामीण भागातल्या शेतकरी कुटुंबातील जी मुलं आहेत त्या मुलांना इंग्रजी भाषेचा लय मोठ्या प्रमाणात सध्या विचार लोकांमध्ये वाढलेत की बाबा इंग्रजी प्रभुत्व हे ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना नसतं. माझा सामान्य जनतेला असा एक प्रश्न आहे व मतदारांना असा एक प्रश्न आहे की माझा शेतकरी कुटुंबातील मुलगा इंग्रजीवरती भर देऊनच देऊन प्लस जर्मन, फ्रान्स या अशा ज्या काही भाषा उपलब्ध आहेत त्या भाषेचा एक चांगल्या पद्धतीने विद्यार्थ्यांना त्या गोष्टीचा न्याय देऊन, त्या गोष्टीचं ज्ञान देऊन सगळ्यात प्रभुत्व तयार करण्याचा एक माझा एक समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन जो आहे तो दृष्टिकोन बदलून एक नवीन पिढी कशी तयार होईल व प्रत्येक माध्यम प्रत्येक जीवनामध्ये ज्या ज्या गोष्टींची गरज आहे, म्हणजे भाषेचा उपयोग आज लोकांना वाटतो की भाषा ही एक वेगळ्या पद्धतीने वापरली जाते, पण भाषेचा उपयोग काय होतो ही जी घटना घडणार आहे ती माझ्या माध्यमातून विद्यार्थ्यांना दिल्यानंतर जनतेला माझा ह्या गोष्टीचं नियोजन कळेल.
आता तुमच्या विरोधात जे काही उमेदवार दिसतात त्यांच्याकडून देवदर्शन यात्रा घडवल्या जात आहे, मोठ्या प्रमाणात एक प्रकारे प्रलोभन नागरिकांना दाखवले जात आहे, मतदारांना दाखवले जात आहे. तुमच्याकडून काय असं यात्रेचं आयोजन होईल का किंवा त्या उमेदवाराच्या यामध्ये आपण अजून काय भर पाडसाल की नागरिकांसाठी काय योजना राबवणार आहात का वेगळ्या?
मी एक नवीन एक नवीन योजनेचं तुम्हाला आज मी सांगतो की एक पोर्टल मी असं तयार करायचं नियोजन केलेलं आहे की ज्या आपल्या जिल्हा परिषद गटामध्ये ज्या काही अडचणी याच्यावर सूचना असतील त्या फक्त सिंगल क्लिकवरती मला ज्या पोर्टलवरती तुम्ही एक सिंगल क्लिक कराल त्या क्लिकवरती मला त्या सगळ्या गोष्टीची पूर्ण माहिती मिळेल व माझी टीम सरकारी योजनेचं नियोजन असो, वैद्यकीय नियोजन असो, या शासनाचं कोणतंही काम असो, तुम्ही सिंगल क्लिक केल्यानंतर मला त्या गोष्टीचं नॉलेज त्या गोष्टीची मला कल्पना मिळेल व माझी टीम तुमच्या घरी येऊन त्या गोष्टीचा पूर्णतः अभ्यास करून त्याचं नियोजन करण्याचं काम करेल.
एकंदरीत आजकाल मतदारांचा कल पाहिला तर मतदारांना कामं नको आहेत, मतदारांना देवदर्शन हवंय, मतदारांना पैसा हवाय, याकडे तुम्ही कसं पाहता?
मी एक सामान्य कुटुंबातला मुलगा आहे. लोकांना जे मोठ्या मोठ्या उमेदवारांनी जे काही प्रबोधन दिलेत तेवढी प्रबोधन मी देऊ शकत नाही. मी एकच सांगू शकतो की मी तुमच्यामध्ये बसून तुमची सर्व कामे कशी मार्गी लावता येतील ही याचं नियोजन माझ्याकडे 100% आहे.
यामध्ये आता अजून एक ट्विस्ट आलेला आहे की लोणीकंद गट हा ओरिजिनल ओबीसी मतदारांसाठी राखीव झालेला आहे, परंतु इथे कुठेतरी ज्यांच्याकडे कुणबी दाखला आहे त्यांनी ते ओबीसी दाखलून उमेदवार आहेत, त्यामुळे ओबीसी समाजावर अन्याय होतो असं तुम्हाला वाटतं का?
पुणे जिल्हा परिषद गट हा ओबीसी साठी राखीव पडला होता. तर माझं सगळ्या जे काही पक्ष श्रेष्ठी आहे त्या सगळ्यांना फक्त एकच विनंती आहे की त्यांनी ओरिजिनल ओबीसीला न्याय द्यावा. 12 गावामध्ये ओबीसी समाजाचं कोणतंही नेतृत्व त्यांनी उभं करावं. योगेश झुरुंगे सगळ्या ताकदीने त्याच्या पाठीमागे उभं राहायला तयार आहे.